देशाला जर प्रगतीच्या शिखरावर घेऊन जायचं असेल तर प्रत्येक तरुणाने सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय सहभागी होणे ही काळाची आणि येणाऱ्या सुशिक्षित पिढीची गरज आहे. आपली जबाबदारी व आपला अधिकार मजबूत लोकशाहीचा खरा आधार आहे. मतदानाचे महत्त्व आणि या अधिकाराची जाणीव प्रत्येक मतदाराला असणे आवश्यक आहे. त्यासाठी मतदारांमध्ये जाणीव जागृती करणे आवश्यक आहे. भारतीय संविधानाने वयाची अठरा वर्षे पूर्ण करणाऱ्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातील निमा या डॉक्टर संघटनेच्या वतीने सोलापूर रेल्वे स्थानक परिसरात जनजागृती करत आहेत. देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा यासाठी निमा या डॉक्टर संघटनेने पुढाकार घेतला असून मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी जनजागृती करत आहेत. यावेळी भाजपचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या हस्ते या जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी निमा डॉक्टर संघटनेचे doctor Vinayak Tembhurnikar, doctor Rajiv Gaikwad, Sachin Bongrikar, doctor Nitin Baldava, doctor Jiddimani, doctor Chandan Rava, doctor Shrinivas Pindipol, doctor Sunil Kate यांच्यासह निमा संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी रेल्वे स्थानक परिसरात मतदान जनजागृतीसाठी हातात फलक घेऊन मतदानाचा हक्क बजावावा यासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी बोलताना श्रीनिवास संगा म्हणाले, आपले शासक व प्रतिनिधी निवडण्याची संधी मतदानाच्या अधिकारामुळे प्राप्त होते, म्हणून या मतदानाचे महत्त्व आणि या अधिकाराची जाणीव प्रत्येक मतदाराला असणे आवश्यक आहे. यासाठी मतदारसंघामध्ये जाणीव जागृती करणे आवश्यक आहे. देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा अधिकार बजावावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. सशक्त राष्ट्रहितासाठी मतदान ही काळाची गरज आहे. मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचे निमा डॉक्टर संघटनेचे डॉक्टर नितीन बलदवा यांनी सांगितले. या मतदार जनजागृती कार्यक्रमास रेल्वे परिसरातील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपण देखील वेळात वेळ काढून मतदानाचा हक्क बजावणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळी निमा संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सर्व डॉक्टरांचा मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी जो हा कार्यक्रम कार्यक्रमाचा उपक्रम जो राबवलेला आहे जनजागृतीसाठी, देशा देशाच्या हितासाठी, प्रत्येक नागरिकांनी आपल्या देशाच्या हितासाठी व भविष्यासाठी प्रत्येकांनी मतदान करावं यासाठी जागरूकतेसाठी डॉक्टर साहेबांनी सर्व हॉस्पिटलातले सर्व डॉक्टर प्रत्येक जनतेला व प्रत्येक नागरिकांना त्यांनी आवाहन करतात की आपण आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा वेळ कुठला असेल तर आपण संविधानाचा अधिकार आपल्याला आहे, आपण मतदान करून योग्य भारताचा पुढील पंतप्रधान निवडण्यात यावा यासाठी आव्हान आहे, आपण मतदान करावा हेच मी अपेक्षा.
मी डॉक्टर नितीन बलदावा, निमा सोलापूर शाखेचा सदस्य आणि मतदान वाढवण्याकरिता जे काही प्रयत्न करायचे आहेत त्याच्या अंतर्गत आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. स्टेशन आणि स्टँड परिसरामध्ये स्टॉल लावून त्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करण्यासाठी पॅम्पलेट्स पण वाटणार आहोत आणि काही व्हॉलेंटियर्स असणार आहेत जे आपल्या डोक्यावर किंवा पाठीवर मतदान करा म्हणून लिहिलेले फलक असतील ते या ठिकाणी त्यांचा वावर असणार आहे. आणि एक मोठं हेतू साध्य करण्याकरिता निमा संघटनेने उचललेले एक पाऊल आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अशी ही अपेक्षा आहे.